एका लग्नाची गोष्ट हे प्रशांत दामले यांचं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये प्रशांत दामले यांनी एक गाणं म्हणलं आहे, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. आणि दुसरं गीत जे आहे ते सुखाचे सोबती, गदी माडगुळकर यांनी या चित्रपटामध्ये एक गाणं लिहिलं आहे, एका तळ्यात होती बदके सुरेख छान. आता ह्या दोन गीतांमध्ये मला एक गर्भित अर्थ, जीवनाचा गर्भित अर्थ समजतो किंवा मला असं वाटतं मला की याच्यामध्ये दोन गीतांमध्ये एक अर्थ आहे. पहिलं गाणं जे आहे, मला सांगा सुख म्हणजे काय. जीवन म्हणलं की सुख आणि दुःख याचे टप्पे येत राहणार. सुखाला कवटाळून राहायचं नाही आणि दुःखामध्ये गुरफटून बसायचं नाही. दुसरं गाणं गदिमांचं, एका तळ्यात होती बदके सुरेख छान. या गाण्यामध्ये एक बदकांचा कळप असतो आणि त्यामध्ये एक पिल्लू असतं. आता ते पिल्लू जे असतं ते बदक नसतं तर राजहंस असतं. पण त्यांच्यामध्ये राहून त्या बदकाला असं वाटू लागतं, त्या राजहंसाला असं वाटतं की मी बदकच आहे. पण एक दिवस काय होतं की एक राजहंसाचा कळप त्या तळ्यामध्ये येतो आणि जेव्हा हे राजहंसाचं पिल्लू जे स्वतःला बदक समजत असतं ते त्या राजहंसाच्या कळपाकडे बघतं. ते दोघं एकमेकांकडे बघतात, राजहंसाचं कळप आणि हे राजहंसाचं पिल्लू. तेव्हा त्या राजहंसाच्या पिल्लाला असं समजतं की ते बदक नाही आहे, ते एक राजहंस आहे. म्हणजे हा समज त्याचा आयुष्यभर अनेक वर्ष चालतो की मी बदक आहे, कुरूप आहे दिसायला, राजहंस हा दिसायला देखणा देखणा पक्षी आहे. पण जेव्हा ते पिल्लू सत्याच्या समोर जातं आणि आपल्याच राजहंसाच्या कळपाला भेटते आणि एकमेकांकडे जेव्हा पाहते तेव्हा ते स्वतःला समजून घेते की आपण बदक नाही आहे, आपण आहोत राजहंस. आणि दुसरं पहिलं गीत जे आहे ते आपलं प्रशांत दामले यांचं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय. आता सुख म्हणजे नक्की काय, तर सुख आपल्या मानण्यावर आहे.